आजी सुनते हो चांद में नूर है लेकिन वो चांद को क्या पता कि हमारा भी की आम्ही उलवेकर परिवार भी एक कोहिनूर है आम्ही उलवेकर परिवार भी एक कोहिनूर है वाह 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 पंडित वा, ताल्या वाजल्या बघा टाळ्या घरी घेऊन जाऊ नका पंडित मस्तपैकी एन्जॉय करत आहेत माता भगिनी स्त्री बहीन आत्या काकी मौशी ताई जेवजेव घरात असते ना लक्ष्मीच असते ती आणि लक्ष्मीच्या पावनानं तिचं आगमन घरात झालं असतं कन्या कन्यापुत्र होती सात्विक त्याचा हरिक वाटे देवा एकदा विनंती करेन बसलेले आहात बसायच आहे एक गाण्यासाठी फक्त उभे राहा एक, रा। एक मानवंदना असेल आपल्या देशाकरिता जे देशासाठी लढले ते आम्हाला हुतात्म्य झाले सर्वांना विनंती करेन आपण एक पाच मिनिट गाण्यामध्ये स्तब्ध होऊन जागेवरती उभे राहा ए मेरे वतन के लोगो लोगो हे गीत लता दीदींनी गायलं अशा दिदींनी गायलं परंतु आज तुमच्या समोर आलेली आहे ती म्हणजे मोहिनी फुंडेकर जिच्या आवाजातून हे गीत माता गीत 재미ç neutri